शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी यासाठी माजी मंत्री bachchu kadu यांचा 28 ऑक्टोबर रोजी nagpur येथे एका मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि यासाठीच bachchu kadu हे राज्यभर मोर्चाची तयारी करत आहे. काल संग्रामपूर येथे बोलत असताना bachchu kadu यांनी आमदारांना कापून टाकावे असं वादग्रस्त वक्तव्य केलं आणि यावरून आता विरोधक रान उठत आहे. bachchu kadu माझ्यासोबत. बच्चू भाऊ, तुम्ही काल जे वक्तव्य केलं त्याचा विरोधक आता मोठ्या प्रमाणात तुमच्यावर टीका करत आहे, तुम्ही काय सांगाल?
नाही, आम्ही बोललो तर एवढं झोमतंय आणि रोज 12 ते 13 शेतकरी आत्महत्या करतोय. 6.5 लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केली ते तुम्हाला झोमलं नाही. आणि आमदाराला बोललं तर राग येतोय, बोललं तर तुमची जळतंय, आणि रोज मरतंय शेतकरी, त्याचं काय? त्याच्याबद्दल वाटू द्या थोडी असन तर, लाज गीज असन तर वाटली पाहिजे थोडी. म्हणजे आमदाराबद्दल एवढं प्रेम, ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला निवडून दिलं तो रोज मरतो, त्याच्याबद्दल तुम्ही बोलत नाही, कुठलीही काही कारवाई नाही. 500 रुपये क्विंटलनं सोयाबीन विकावं लागतं. आज अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही, तुमचे कापसाचे खरेदी केंद्र सुरू झाले नाही, आणि तुम्ही तर 20% बोनस देणार होते हमी भावाचे, इथं हमी भावच भेटला नाही. बोनसाचं काय ते बावनकुळे ते देवाबोले विचारावं लागेल. आता याची योग्य वेळ पाहिजे. हातातून माल गेल्यानंतर तुम्ही खरेदी करणार का? आणि मग हे संताप आहे, संतापापोटी आम्ही बोललेलो आहोत. आणि अशी वेळ आणू देऊ नका. आम्ही म्हटलं जर आत्महत्या करायची वेळच येत असेल तर तोडा ना एखाद्या आमदाराले, काय हरकत आहे कापाले, वाचन तर खरी ना बाकीचे शेतकरी.
तुम्ही तुमच्या वक्तव्यावर ठाम आहात.
बिलकुल ठाम आहोत.
भाऊ, 28 तारखेला तुमच्या मोर्चाची तयारी सुरू आहे, nagpur येथे तुम्ही मोर्चा काढणार आहात, काय कशा पद्धतीने तयारी सुरू आहे आणि तुम्हाला ते जागा मिळण्यासाठी सरकार कुठेतरी जागा देणाऱ्यावर प्रेशर आणत आहे, दबाव तंत्र वापरत आहे, पोलीस कार्यकर्त्यांना येण्यासाठी मज्जाव करत आहे, काय नेमकं दबाव तंत्र वापरत आहे?
एका मुस्लिम संस्थेनं आम्हाला जागा दिली होती, त्यांच्यावर यांनी प्रेशर आणलं, 50 गाड्या घेऊन पोलिसाचा ताफा त्याच्या घरी गेला आणि त्याची NOC नाकारली. आम्ही महाएल्गार सभा घेत आहोत, आम्ही तिथे सरकारची वाट पाहू. आणि महाएल्गार सभा घेणं हे काही लोकशाहीच्या म्हणजे संविधानाच्या विरोधात नाही, कायद्याच्या विरोधात नाही. सभा सगळ्या जाती धर्माच्या सभा झाल्या, मग शेतकरी सभा घ्यायला इतका विरोध का आहे? आणि मग असा जर प्रयत्न केला का जागोजागी अडवून सभेला शेतकरीच जाऊ द्यायचं नाही, असं जर झालं तर आग लागल्याशिवाय राहणार नाही. आम्ही थांबणार नाही, मजबूतीनं लढू, दमदारपणे लढू, निर्णायक लढा लढू. शेतकऱ्याला आता मरू द्यायचं नाही, त्याला लढतं करायचं आहे आणि शेतकरी लढणार आहे.
भाऊ, nitesh rane यांनी नुकतंच असं वक्तव्य केलं की bachchu kadu यांच्या डोक्यात हवा गेलेली आहे आणि मुख्यमंत्री त्याचे व्यवस्थित काळजी घेतील, तुम्ही काय सांगाल, हा काय इशारा आहे?
मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याची काळजी घ्यावं म्हणजे मग विषय संपला.
निश्चितच हे होते bachchu kadu. 28 तारखेला bachchu kadu यांचा महा एल्गार मेळावा आहे आणि या एल्गार मेळाव्यासाठी bachchu kadu हे राज्यभर फिरून तयारी करत आहेत आणि आता या मेळावा कशा पद्धतीने पार पडतो याकडे सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ सागरचा संजय शेंडे, news18 lokmat, Amravati.